नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनेलवर. तर मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ आपला दिव्यांग बांधवांसाठी अत्यंत महत्त्वाचा असणार आहे, कारण आज मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली सह्याद्री अतिथीगृह येथे दिव्यांग सक्षमीकरणासंदर्भात महत्त्वाची आढावा बैठक पार पडलेली आहे. या बैठकीत बरेच असे निर्णय घेण्यात आलेले आहेत. त्यापैकी दिव्यांग बांधवांसाठी स्वतंत्र घरकुल योजना, अंत्योदय अन्न योजनेत तातडीने समावेश करणे, जिल्हा दिव्यांग भवनाची उभारणी करणे, दिव्यांग मंडळांच्या माध्यमातून कर्जमाफी, प्रशिक्षण, क्रीडा सुविधा व मानधन पदांमध्ये प्राधान्य देण्याचा निर्णय या ठिकाणी घेण्यात आलेला आहे. तर दरवर्षी जिल्हा योजनेतून 1% निधी राखून जिल्हा दिव्यांग भवन उभारले जाणार असून कर्जमाफी, प्रशिक्षण, दर्जेदार औषधे, स्वतंत्र क्रीडा सुविधा यासाठी दिव्यांग महामंडळांच्या माध्यमातून काम करण्यात येईल. दिव्यांग लाभार्थ्यांच्या अर्थसहाय्य लाडकी बहीण योजनेच्या धर्तीवर थेट बँक खात्यात जमा करावे, तसेच DBT प्रणालीद्वारे सर्व योजना राबवण्यात याव्यात, असे निर्देश या ठिकाणी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिलेले आहेत. तर मुख्यमंत्री यांनी दिव्यांग नागरिकांसाठी स्वतंत्र रोजगार धोरण तातडीने तयार करून मंत्रिमंडळासमोर सादर करण्यास सांगितलेलं आहे. दिव्यांग प्रमाणपत्रासाठी राज्यभर विशेष मोहीम हाती घेण्याच्या आणि विद्यापीठांमध्ये दिव्यांग विद्यार्थ्यांसाठी अनुकूल सुविधा, सहाय्यक उपकरणे व सल्ला केंद्रे तयार करण्याचे निर्देशही यांनी यावेळी दिलेले आहेत. यावेळी राज्यस्तरावर दरवर्षी दिव्यांग महोत्सव आयोजित करून त्यांचा कला, क्रीडा आणि सर्जनशीलतेला व्यासपीठ मिळवून देण्याच्या दृष्टीने निर्णय घेण्यात आलेला आहे. या बैठकीला उपमुख्यमंत्री अजित पवार, माजी राज्यमंत्री बच्चू कडू, मुख्य सचिव यांच्यासह विविध विभागांचे अपर मुख्य सचिव, प्रधान सचिव, सचिव उपस्थित होते. तर मित्रांनो, दिव्यांग बांधवांसाठी अत्यंत महत्त्वाचा निर्णय या ठिकाणी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी घेतलेला आहे. तर अशाच माहितीसाठी आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.